जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा बोथ. आता आमचा उपक्रम आहे चेंडू उपक्रम. हा आम्ही चेंडू घेतला व त्यावर पेंटने अक्षर लिहिले व जय डफडी वाजवणार, आम्ही हा चेंडू गोल फिरवणार व जिथे हा चेंडू थांबेल तो मुलगा यातला कोणताही अक्षर घेईल व ते पहा, आमची तेथे यादी आहे. चेंडू उपक्रम. त्याने जर ब घेतला, ब पासून वस्तू, प्राणी, पक्षी, गाव, पदार्थ, फूल, मित्र, नावे, खेळ, फळ, गाणे, रंग, झाड, वाहन असा आमचा उपक्रम आहे. आता जय खंजिरी वाजवणार आहे.
म.
म पासून वस्तू,
मोटर, मोबाईल.
म पासून प्राणी, अनिकेत.
माकड, मगर.
म पासून पक्षी,
मोर, गरुड नाही.
म पासून पदार्थ, मसाला. म पासून फूल,
मोगरा.
म पासून मित्रांची नावे,
मंगेश, मयूर, ममता, महादेव, मनीषा, मीना,
मनोज. म पासून फळ,
मोसंबी.
आतापर्यंत यांनी खूप चांगलं केल्यामुळे आपण स्वागत करूया. सारू सारू केटला सारू. स्वागत.
सारू सारू केटला सारू, सारू सारू केटला सारू, सारू सारू केटला सारू.
स पासून रंग, म पासून रंग, म पासून झाड,
माळ.
मोहाचं झाड. म पासून वाहन,
मोटरसायकल.
म पासून गाणे.
मेला दिनों का आता है एक बार, आके चला जाता है.
आते हैं मुसाफिर, जाते हैं मुसाफिर.
म पासून गाणं. मैया यशोदा ये
तेरा कन्हैया, पनघट में मेरी पकड़े रे भैया, संग में लड़ता है, संग में लड़ता है. राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम. एक तिरंगे के पीछे सारा हिंदुस्तान चले. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम.
इथेच हा आमचा चेंडू उपक्रम संपला आहे. स्वागत. धन्यवाद.